स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर कसे आहात तुम्ही? I hope सगळं ठीक आहे. तिकडे सुद्धा सगळं मस्त आहे. आणि आता जवळपास वाजत आहे 8:45 झालेला आहे. मी केला स्वयंपाक. आज गणपतीच्या राजाचा जवळपास 9वा दिवस आहे. उद्या गणपती उठणार आमच्याकडले तरी 10व्या दिवसानंतर, आणि काही गणपती उठतसुद्धा आहे. तर इकडे नदी असल्यामुळे इकडे बुडवायला येतात, तर त्याच्यामुळे खूप आवाज आहे तिकडे. आणि आज जय आणि पियू गेली एका स्कूटीने आणि आयू आणि आयूचे पप्पा गेले एका स्कूटीने. तर जस्ट त्यांनी आत्ता आलेले, 9 वाजता गेले ते 7 वाजता घरून. फक्त मी घरी होती तेवढी स्वयंपाक बनवत त्यांच्यासाठी. पण मात्र यांनी काय केलं दोघांनी, त्यांनी तिकडे मसाला भात खाल्ले आणि यांनी पण मसाला भात खाल्ला, सोबत माझ्यासाठी आणला. आज जवळपास 16 वर्ष झाली. 16 वर्षामध्ये मी पहिल्यांदा पाहत आहे जो की मसाला भात माझ्यासाठी बाहेरून म्हणजे मंडळातून कुठून तरी आला आहे. तर आता मी सुद्धा थोडासा प्रसाद म्हणून खाऊनच घेते. आणि तसं मसाला भात आवडीचा आहे आयूच्या आणि तसं सगळ्यांनाच आवडते. तर चला, मी गेली तर नाही पण घरीच आला प्रसाद आपला. तर तुम्ही सुद्धा प्रसाद खायला आणि त्याचबरोबर व्हिडिओ नक्की बघत चला. तर मी आता व्हिडिओला केला आहे स्टार्ट. तर आता सोबत माझा स्वयंपाकसुद्धा झालेला आहे, कारण 9 वाजत आहे. मी आज मस्तपैकी वड्याची भाजी, भाकर, भात, पोळी बनवली होती. आता माहीत आहे ते तशीच राहते की आता उद्या खाण्यात येते काही माहीत नाही. बघू आता कोण जेवते आणि कोण नाही. पण मी आता हा प्रसाद खाते. मस्त आहे मसाले भात. आई, तू किती खाल्ला?
थोडंसं पोट भरून खाल्ला.
पोट भरून खाल्ला. अजून काय होतं मसाले भाताबरोबर?
हे मठ्ठा.
मठ्ठा. मठ्ठा देत होते का?
मठ्ठा, शिरा.
हां, शिरा होता. मग शिरा नाही आणला तुम्ही? काहून गोड काहीतरी आणलं, मठ्ठा, शिरा.
थोडी कंजूसी कर.
कंजूसी करत होती म्हणजे शिरा द्यायला. बरोबर आहे, गोड वस्तू आहे तसं कंजूसी करणं तसं ते. आणि वरतून हे नव्हतं का, म्हणजे पेंडाल होते का त्यांचे असे?
नाही.
हां, प्रसादी म्हणून सगळ्यांना देत होते.
नाही, ते गणपती असेल ना त्यांच्या वगैरे वाढत असेल.
हां. हां हां हां
वाडावाड्याचं आम्ही गेलो, आम्ही हात जोडतच होतो, नेहमी वाटतच होते, गेला हात मारला, खाऊन आलो.
दात पण का?
हं?
अच्छा अच्छा.
झालं.
आणि हे नव्हतं का काला?
का? होता नाही.
मग काला नाही आणला ना तुम्ही काही?
काला नव्हता. काला आमच्या.
काला नव्हता. काला उद्या मिळणार, कारण उद्या पूर्ण गणपती म्हणजे जेव्हा बुडतात तेव्हा काला मिळते. आणि मी हा ब्लॉग आता गणपती बरोबर स्टार्ट केला, तर मी तुम्हाला गणपतीसुद्धा दाखवेल.
काल झालं काय याने?
आयु पियू यांनी जे व्हिडिओ काढले आहे ते व्हिडिओ मी टाकेल आणि तुम्हाला इकडचे काहीसे गणपती मी नक्की दाखवेल, इकडचं डेकोरेशन आणि इकडचे गणपती वगैरे. तर तुम्ही नक्की हा पूर्ण व्हिडिओ बघा. आवडेल तर लाईक, सबस्क्राईबसोबत कमेंट करायला विसरू नका. तर आपला हा व्हिडिओ आता स्टार्ट झालेला आहे आणि हा कंटिन्यू होईल पूर्ण व्हिडिओ, म्हणजे पूर्ण तुम्हाला मी व्हिडिओ दाखवेल. आयु आयु प्रेस मारून तयार करताय, तो नाही येत.
मी येतो.
हो, तो पप्पा बरोबर जाते आपल्या. हा जया तयार आहे साडी लावून. हे याचं सुरू झालं आहे. पा हा प्रेस मारत आहे स्वतः. आणि याला जायचं आहे म्हणते बाहेर गणपती पाहायसाठी. हा स्वतःचा गणपती आहे आणि गणपती पाहायला जाते.
स्वतः एक गणपती आहे आणि दुसरा गणपती पाहत आहे.
पा किती आहे, हे तयारी करून बसली आहे.
आम्ही येतो.
हां, हिची तू साडी लावून एखादी चालली गणपती आता वाजत आहे 1, दुपारचा 1.
ते नाही जमली.
तर हे बघा, हे आहे माझ्या कानातल्याचा पूर्ण बॉक्स आहे. म्हणजे कोणत्या साडीवर किंवा कशावर घालायचे असेल तर हा मस्तपैकी बॉक्स आहे. आणि याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे आपल्याला कानातले, भरपूरसे कानातले इथे राहतात. सोबत आईचं प्रेस मारणं सोबत सुरू आहे आणि या दोघींची जायची तयारी सुरू आहे गणपती बघायला, म्हणजे उठण्याच्या आधीचं डेकोरेशन. आणि त्यानंतर मला आता मशीनमध्ये कपडे टाकलेले होते मी, तर आता मला कपडे काढून वाळू टाकायचे आहे. त्यासाठी पण मी आली आता वरती. आता पूर्ण कपडे वगैरे काढून घेते, मस्तपैकी झालेले आहेत कपडे. आणि आता ते काढून घेऊन आता आपल्याला टाकायचं आहे वाळू, तर त्यासाठी म्हणून. आणि वरती या रूममध्ये असं कसं म्हणजे थोडासा अंधार असतो, लाईट्स वगैरे मी काही लावला नाही, जेवढ्याची गरज आहे तेवढ्या याच्यामध्येच लावलेला. आणि त्यानंतर बघा इथे एवढे सारे कपडे आहे. आज म्हणजे इतके कपडे धुतले मी खूप, कारण आज ऊन निघाली होती 2-3 दिवसानंतर, त्याच्यामुळे म्हटलं चला आज जेवढे कपडे आहे तेवढे 2-3दा मशीन लावली आणि कपडे वगैरे धुवून टाकले. कपडे वाळू टाकायला कपडे जस्ट वाळू वगैरे टाकले, भरपूर कपडे आहे आज, कारण की छान ऊन निघालेली आहे त्याच्यामुळे. तर माझे कपडे वगैरे वाळवायला आले मी, वर कपडे वगैरे वाळून झाले आणि यांची तयारी सुरू होते ते म्हणजे बाहेर जायची. मी सांगितल्याप्रमाणे त्यांना आदल्या दिवशीचं ganpati डेकोरेशन बघायचं होतं, पण थोडं उजेड होतं, तरी पण होतं म्हणतं डेकोरेशन त्यांना मिळालं. आणि ते मग आता निघत आहे इकडून जया आणि पियू वगैरे. आणि जयाला म्हणजे साडी खूप लावायला आवडते, तिला ती साडी लावून तिथे गणपतीमध्ये जात आहे. आम्हाला घरी लावायला कंटाळा येतो, पण प्रत्येकाची आवड, तिला खूप आवडते, त्याच्यामुळे ती आणि पियू दोघे जणी मिळून गेल्या गणपती वगैरे बघायला. आणि त्यानंतर मग आईच्या पप्पांनी आईला वगैरे सुद्धा नेलं. आणि आता ती आता साडी लावून कशी स्कूटी चालवेल याची मलाच भीती होती, कारण एक तर ही साडी घसरी आहे आणि त्यातल्या त्यात साडी लावून म्हणजे स्कूटी चालवणं थोडंसं भयंकर वाटतं मला तरी. आता ज्यांना रेग्युलर सवय आहे त्यांना काही नाही. आणि सोबत माझे वरती खालती सगळीकडे तुम्हाला कपडे वाळू टाकून दिसत असेल, कारण आज मस्त ऊन निघालेली, तर त्याच्यामुळे आज मस्त कपडे जिकडे तिकडे दिसले, जिथे जागा आहे तिथे मी आज सगळेच कपडे टाकून दिलेले आणि धुतले मी आज भरपूर. त्यानंतर मग आता ह्या दोघी निघत आहेत आणि आमच्याकडे इकडे कार्यक्रम आहे, त्याच्यामुळे तिथे पेंडाल वगैरे टाकून आहे. आणि हे बघा मस्त ऊन आहे, सावली आहे आणि इथे मस्त चिमण्यांचा चिव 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 आवाज येत आहे. सोबत सोबत आमच्याकडे बघा हा बट गुलाब म्हणून आहे, छोटे छोटे अगदी गुलाबाची फुलं येतात आणि भरभरून येतात. तरी पण मी तो थोडा बहुत कटिंग केलेला, पण आता मस्त गुलाब सुंदर येतात. त्याचबरोबर बघा पियू आणि दोघे गेल्या होत्या तेव्हा त्यांनी काहीसे गणपतीचे फोटोज वगैरे काढले आणि हे बुंदी आणि बाबू आहेत यांनीसुद्धा काहीसे फोटो पाठवले, तर हे थोडेसे वर खाली झालेले. तर बघा खूप सुंदर सुंदर गणपती आहे आणि सोबत काही वऱ्याचे काही चंद्रपूरचे असे गणपती आहेत जे मी टाकत आहेत. तर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला तर तुम्ही बघा. आणि खूप सुंदर गणपती बघितले आणि सगळ्यांनी म्हणजे सगळ्यांनीच गणपती बघितले आणि मस्त फोटो वगैरे काढले. तर गणपतीचं डेकोरेशन वगैरे म्हणजे आदल्या दिवशीच कधीही गणपती पाहायला जावं, म्हणजे त्या तिथे काय होतं तुम्हाला स्पॉट डेकोरेशन पाहायला मिळतं. हे पियू बघा गणपती बघायला गेली होती तर, आणि स्पॉट डेकोरेशन तुम्हाला आदल्या दिवशीचं पाहायला मिळतं.
नाही. तर मग तुम्ही वेळेवर जाल तर मग जे रस्त्यावर गणपती जातात तेव्हाच फक्त तुम्हाला डीजेचा आवाज येतो, दुसरं काही नाही. पण तुम्हाला जर तिथे जागेवर जाऊन जर तुम्ही गणपती बघत असाल तर तुम्हाला आजूबाजूने जे त्यांनी केलेलं असतं ते सुद्धा डेकोरेशन खूप छान पाहायला मिळतं. सोबत गणपतीचं जागेवर दर्शन होतं. आणि इथे काहीसे रील्स बनवत होते, तर इथे त्यांचा रील्स सुरू आहे आणि यांनी रील्स वगैरे टाकले. तर मस्त केलेला यांनी डान्स, तो सुद्धा मस्त होता. खूप जण यांचे फोटोज पिक्चर घेत होते. त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारचे गणपतीसुद्धा इथे तुम्हाला बघायला मिळतील. तर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला तर तुम्ही नक्कीच सांगत चला. आणि इथे मग त्याच्यानंतर पियू वगैरे गेले. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे थोड्या वेळाने आयु वगैरे केला. तर आयूच्या पप्पांनी सुद्धा आयूचे वगैरे काहीचे व्हिडिओ घेतले, पण कुठे कसे आले, कुठे कसे आले अशा प्रकारचे ते व्हिडिओ आलेले आहेत. आणि खूप सुंदर सुंदर गणपती होते, वेगवेगळ्या स्टाईलचे गणपती होते आणि वेगवेगळे गणपती होते. आणि त्याच्या दुसऱ्या दिवशीसुद्धा मी सुद्धा गेलेली होती गणपती बघायला, म्हणजे गणपती उठतात त्या दिवशीचे, ते सुद्धा तुम्हाला ब्लॉग बघायला मिळेल. तुम्ही येणारे माझे पूर्ण ब्लॉग बघत चला आणि आवडेल तर लाईक, सबस्क्राईब सोबत कमेंट्ससोबत शेअर करायला विसरू नका आणि पूर्ण ब्लॉग बघा. तर आता तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे म्हणजे आणखी एक तुम्हाला गणपतीचा ब्लॉग मिळेलच. तर हे तर जागेवरचं आहे, ज्या म्हणजे जागेवरचे गणपती आहेत. पण आता तुम्हाला मिरवणुकीचे गणपती ज्या दिवशी त्यांचं म्हणजे उठतात गणपती त्या दिवशीसुद्धा मी तुम्हाला दाखवेल की आमच्या चंद्रपूरला कशा प्रकारे जल्लोष असतो, माहोल असतो, ते मी तुम्हाला दाखवेल. तर बाय फ्रेंड्स, भेटू छानशी ब्लॉग.